एक दो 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 एक दो. वावळे कुठे पळाला? बाय एक दो एक दो एक दो एक दो एक दो. छाती समोर. आता एकदम एका लईत मुठी बांधलेल्या. पाय उचला, पाय उचला, पाय. गडबड करायची नाही, गडबड करायची नाही. एक दो एक दो एक दो एक दो एक दो एक दो. समोरच्यांनी गडबड करू नका, पुढची एकदम. सचिन सावकाश. एक दो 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 एक दो. दिग्रसचा आंबोरे. एक दो बाय मोठ. एक दो एक. समोरचे गडबड करू नका, पुढचे एकदम. सचिन शांत, सावकाश चाल सचिन. एकदम समोरचे पाय उचला. बाय मोठ. एक दो एक दो एक दो एक दो. मागच्यांचे हात तुटले वाटते, मागच्या दहावीच्यांचे हात तुटलेत. ते नवीन आलेलं पाहुणा कृष्णा. हा स्टॉप स्टॉप. दहावीच्या मुलांनी खूप बेशिस्तपणा दाखवला. जे उंच आहेत का मागचे ते सगळे तुम्ही बेशिस्तपणा दाखवून दिला. नववीच्या विद्यार्थ्यांनी खूप चांगलं संचलन.